आम्हाला नस्य काय आहे ते सांगाल का?
नस्य म्हणजे नासा ही शिराचं द्वार, म्हणजे नासाला शिराचं द्वार म्हटलेलं आहे. कारण जर आपली ॲनाटॉमी तर आपल्या नाकाच्या आतमध्ये इथे जे हाड असतं ते चाळणीसारखं असतं. नाकामध्ये आपण जे टाकतो ते हुंगतो आणि हुंगलं की ते मेंदूमध्ये जातं आणि ते जाण्याची अपेक्षा असते, म्हणूनच आपण नस्य करतो. या नस्यासाठी आपण वेगवेगळ्या औषधांचा उपयोग करतो. बऱ्याचदा आपण ते तेलांचा उपयोग करतो, अणुतैलासारख्या तेलाचा, गोघृतासारख्या तुपाचा उपयोग करतो. बऱ्याचदा प्रथम नस्य करताना आपण पावडरचा सुद्धा उपयोग करतो. त्यानंतर काही आजारांमध्ये तर आपण आल्याचा सोरस सुद्धा नाकामध्ये टाकतो ट्रीटमेंटचा पार्ट म्हणून. ग्रंथामध्ये सांगितले की जर नस्य प्रॉपरली आपण केलं तर ऊर्ध्व जत्रुगत, जत्रू म्हणजे खांदा, खांद्याच्या वरचे जे काही आजार आहेत ते तुमच्या मनाशी रिलेटेड आहे, तुमच्या झोपेशी रिलेटेड, तुमच्या ईएनटी म्हणजे नाक कान घशाशी रिलेटेड काही आजार असतात, त्या सगळ्यांवर जर प्रॉपरली नस्य योग्य पद्धतीने योग्य औषधांच्या मदतीने जर केलं तर खूप छान रिझल्ट दिसतात.
खूप सकाळी उठल्यावर शिंका येतात आणि बऱ्याच लोकांना धुळीची अलर्जी होते आणि नाकाचं हाड किंवा काहीतरी वाढलेलं असतं, त्यामध्ये नस्य उपयोगी होऊ शकतं का?
बरोबर. हो, याच्यामध्ये तुम्ही खूप छान कोरिलेशन केलेलं आहे सर. अलर्जीमुळे सर्दी पुन्हा पुन्हा होतो किंवा नाकाचं हाड वाढलेलं असतं, इथे दोन गोष्टी असतात. एक तर तुम्ही छान सांगितलं, एक आपण घरी जे गाईचं तूप असतं ते एक सात आठ सात आठ थेंब दोन्ही नाकपुड्यांमध्ये टाकायचं, हुंगायचं, तर त्याचे खूप छान रिझल्ट मिळतात. याच्याबरोबर तुमची कुठेतरी इम्युनिटी कमी असल्याचं ते द्योतक आहे.